हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल का नाही आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक बागेत बोलत बसलो होतो. तिथे आता नुकतेच बिहारचे रिझल्ट्स वगैरे झाले, सगळं झालं, तर सगळं चालू होत्या गप्पा सगळ्यांच्या. तेव्हा एक ज्येष्ठ नागरिक म्हणाले, मुलगी असावी तर maithili thakur सारखी. खरंच कौतुक आहे तिचं. मग मला वाटलं ह्या मैथिलीबद्दल आपण एक व्हिडिओ करू. आता बिहार इलेक्शन झाल्या, ते इलेक्शनमधली किंवा मला वाटते भारतातली सुद्धा असेल यंगेस्ट MLA आणि कोटी कोटींची malkin ही 25 वर्षाची maithili thakur आहे. आणि ती एवढी का तिचं आता नाव गाजते म्हणजे तिनं बिहारमध्ये इलेक्शनला उभी राहिली ती अलीनगर कॉन्स्टिट्युएन्सीतनं, आणि आत्तापर्यंत ती कॉन्स्टिट्युएन्सी RJDकडेच होती, ह्यांच्याकडे म्हणजे BJPकडे कधीच नव्हती. For the first time in the history तिनं ती कॉन्स्टिट्युएन्सी जिंकली आणि BJPला मिळवून दिली. आता जनरली आपले ते काय होते बघा, आपले मोठे पॉलिटिशियन्स आपले मुलांना लॉन्च करतात इलेक्शन, तेव्हा ते असं ठिकाण बघतात जे आपले पक्षाचा बालेकिल्ला आहे, जिथे आत्तापर्यंत आपलं पक्ष जिंकतोय, स्ट्रॉंग तिथे पक्षाला पाठिंबा आहे. बघा कितीतरी, तुम्ही, मी नावं घेत नाही, तुम्ही विचार करा आणि बघा, आपले मुलांना तिथून उभं करतात. पण ही मुलगी आणि तिनं जे काही आत्ता तिच्याकडे कोटीनी संपत्ती असली तरी तिचं तिनं मिळवलेली आहे हा, 25व्या वर्षी, म्हणून कौतुक आहे तिचं. हां, तिनं असल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधनं उभी राहिली जिथे आत्तापर्यंत ती उभी राहिलेली पार्टी जिंकलेली नव्हती आणि तिनं विजय मिळवून दिला. आता ही कोण आहे maithili? ती 25 वर्षाची आहे. तिचा जन्म 25 जुलै 2000 साली झालेला आहे आणि तिचे वडील म्युझिक टीचर होते आणि ती तिसऱ्या वर्षापासून गाणं म्हणायला लागलेली आहे. पहिल्यांदा गावाकडेच होते, नंतर तिचे वडील दिल्लीला गेले आणि तिथे ते म्युझिक क्लास वगैरे घ्यायला लागले. का म्हणजे कुटुंबाला पोसायला पाहिजे की कुटुंबासाठी, म्हणजे एवढी गरिबी होती. आणि ह्या मुलीला ते नंतर बालभवन इंटरनॅशनल स्कूलमध्ये घातलं. नंतर तिथून ती आत्माराम सनातन धर्माचे कॉलेजमधनं BA झाली आणि त्याच्याबरोबर तिचं संगीताचं शिक्षण पण चालू होतं आपल्या वडिलांकडे, बाहेर कुठेही नाही. आणि ती अगदी लहान असल्यापासून कॉम्पिटिशन्समध्ये वगैरे भाग घ्यायला लागली. पण तिला पहिलेपासून सगळीकडे यश मिळत गेलं का? नाही, हां, बिलकुल नाही आहे. तिला खूप मेहनत करावी लागली. 11व्या वर्षी ती सरेगमपामध्ये भाग घेतली, पण तिथे काही तिला यश मिळालं नाही. नंतर इंडियन आयडलमध्ये भाग घेतले. नंतर the rising star शोमध्ये तिला खरोखर काहीतरी नाव मिळालं. त्याच्यानंतर ती स्टेज शो करायला लागली, भक्तिगीत, भजन, maithili गीत हे सगळं करायला लागली. आणि तिचं मत एकच होतं, आपली ही गरिबी नाहीशी व्हायला पाहिजे आणि आपण चांगलं आपलं घर दार सगळं, म्हणजे वडील, दोन भाऊ आहेत तिला, हे तिचं स्वप्न होतं. आणि यूट्यूब चालू केली ते तरी तिला मला वाटते 5 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. इन्स्टावर आहे, तसं आहे ती प्रोग्राम्स करते, त्यामुळे तिची वर्षाची मिळकतसुद्धा कोटींमध्ये आहे. आणि तिनं RJDचे विनोद मिश्रा ह्यांना हरवली इलेक्शनमध्ये. आज आता ती MLA झाली आहे. ते ती म्हणते मला मुलींचे शिक्षणासाठी काम करायचं आहे आणि नोकऱ्यांसाठी, यंग लोकांचे नोकऱ्यांसाठी मला काम करायचं आहे. आणि तिचं इवन मनात आहे अलीनगरचं नाव बदलून सीतानगर करावं. या सगळ्या तिच्या इच्छा आहेत आणि ती करेल पण, का म्हणजे अजूनही खूप यंग आहे, 25वं वर्ष आहे तिचं चालू. आता आपण हिच्याकडनं काय आपण आत्मसात करायचं, काय शिकायचं? अहो, खूप काही आहे. हे बघा, तिचा जन्म गरिबीत झाला म्हणून काही अडलं का? नाही. ती मुलगी होती म्हणून कुठे तिला हिंड्रन्सेस, काही अडकाठी आल्या का? बिलकुल नाही. बघा, गरिबीनं तिला अडवलं नाही, मुलगी म्हणून अडवलं नाही. तिला विश्वास होता स्वतःवर. आणि असं आहे का पहिल्यांदा भाग घ्यायला गेली, सगळीकडे तिला यश मिळालं नाहीये. पहिल्यांदा किती तरी तिला अपयशाला पण तोंड द्यावं लागलेलं आहे, पण ती हरली नाही. हां, अपयश आलं तरी it is a stepping stone of success म्हणत पुढे चालत राहिली. हे आपण जरासं लक्ष द्यायला पाहिजे. नुसतं आपल्याकडे हे नाही आहे तर नाही म्हणून रडत बसता कामा नये. देवानं प्रत्येकाला काहीतरी काहीतरी दिलेलं असते. हां, कोणाला म्युझिक दिलं असेल, कोणाला नाच दिला असेल, कोणाला शिक्षण दिलं असेल, कोणाला खेळात दिलं असेल. असं काही ना काहीतरी आपल्याला देवानं दिलेलं आहे, त्याचं आपण फॉलोअप करायला पाहिजे. आणि आपल्याकडे काय नाही हे बघत बसण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे ह्याच्याकडे बघून पुढे जायला पाहिजे. मला वाटते maithili thakur सगळ्यांना एक एक्झाम्पल आहे. आणि आज काय भक्तिगीत हे सगळ्यामुळे ती अगदी घराघरात पोचलेली आहे. तिला कधी असं वाटलं नाही, अयो मी अमुक आहे, मी कसं करणार, काय करणार, मी मुलगी आहे, माझे आई वडील गरीब आहेत. कधी तिनं विचार केला नाही. तिनं माझ्याकडे काय आहे, मला म्युझिक आहे आणि घरातनंच आलेलं आहे तिला. ती 3 वर्षाची असल्यापासून तर गात आलेली आहे आणि त्यामुळे आज ती देशात काय जगभरातलं एक नाव बनलेली आहे. त्यामुळे तिला आपण ऑल the best म्हणूया. ती मुलींसाठी खूप काम करायची तिची इच्छा आहे, मुलांसाठी आहे, करेल नक्की. का म्हणजे where there is will there is a way.
त्यामुळे तिचे पुढचे सगळे प्रवासासाठी आपण तिला ऑल the best म्हणूया. आणि आम्हाला कौतुक वाटते, प्रत्येकानं तिच्याकडनं नवीन काहीतरी घ्यायला पाहिजे. रडत बसून काहीही साध्य होणार नाही. पहिल्यांदा कुठे अपयश आला तरी they are stepping stones of success म्हणायचं आणि आपण पुढे चालू राहायचं. Have a good day.